नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, सध्या मराठी रंगभूमीवर खूप वेगवेगळी नाटकं येत आहेत. त्यातलंच एक नवीन नाटक आता नुकतंच आलेलं आहे किंवा तुमच्या शहरात येईल ते लवकरच. मी व्हर्सेस मी असं त्याचं नाव आहे आणि त्यात एक अतिशय छान वेगळी भूमिका साकारतीये ते प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा तुळसकर. शिल्पा, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत. तारांगणच्या प्लॅटफॉर्मवर तू पहिल्यांदाच येते. तसं आपण भेटलेलो आहे, पण मुलाखती या निमित्ताने तू पहिल्यांदा येते. सर्वप्रथम सांग, तू कशी आहेस?
मी मस्त. नाटक करताना कशी असणार मी, त्यामुळे ॲट my best.
बरोबर. आणि आम्ही ह्या नाटकाबद्दल बरंच ऐकतोय, म्हणजे बघायला अजून वेळ आहे, पण खूप वेगळं नाटक आहे आणि ज्यांनी सफरचंद हे नाटक केलं त्यांची ही कलाकृती आहे आणि काहीतरी जबरदस्त आम्हाला बघायला मिळणार आहे असं आम्ही ऐकतोय. आता तुझ्या तोंडून आम्हाला सांग की नेमकं नाटक काय आणि साधारण तुझी भूमिका काय आहे?
भूमिकेविषयी मी सांगणार नाही,
<laughs>
कारण ती गंमत आहे. मला ही भूमिका करावीशी वाटली यापेक्षा मी काय सांगू, कारण मी अनेक वर्ष एका चांगल्या स्क्रिप्टच्या शोधात होते आणि निर्मिती करण्याचाही अगदी म्हणजे मी निर्णय घेतला होता, पण त्या अगदी आवडीचं स्क्रिप्ट मिळत नाही तोपर्यंत याला हात लावायचं नाही हेही ठरवलं होतं. त्यामुळे या सगळ्या प्रोसेसमध्ये साधारण 4-5 वर्ष गेलीच. आणि आमच्या या नाटकाविषयी सांगायचं तर अतिशय छान आणि तरुण दिग्दर्शक, एक अशी संहिता ज्याच्यावर म्हणजे गेली, मी म्हटलं तसं 5-6 वर्ष फक्त हेच सांगते की थोडं अजून स्क्रिप्टवर काम होईल का, मग हे आपल्याला करता येईल, ते मला सांगावं लागलं नाही. आणि त्याचबरोबर जी ऊर्जा घेऊन लेखक दिग्दर्शक संजय जमखंडी आले आहेत, माझे खूप जुने मित्र भरत ठक्कर, त्यांनी प्रवीणभाईंची ओळख करून दिली आणि म्हणाले की आपण हे करतोय. सफरचंद गुजरातीत सफरजन नावाच्या नावानं आलं होतं आणि त्या नाटकाविषयी मी खूप ऐकून होते. भरतचं पॅशन, भरतला सुद्धा गेली साधारण 24-25 वर्ष मी ओळखते. त्यामुळे ही सगळी मंडळी काय घेऊन येणार आहेत आणि त्यांनी जर हे संजय जमखंडींचं स्क्रिप्ट आपल्याला हे नाटक करायचं असं म्हटलंय तर ते ऐकावं लागणारच होतं. ऐकल्यानंतर मी का करावं हे संजय असं तुला वाटतं असं होतं आणि मग मी का करू नये असा विचार मी केला. असं म्हणता म्हणता एक अतिशय तरुण संचाचं नवीन आणि प्रगल्भ विचार, अनेक गोष्टींबाबत आपल्याला विचार करायला लावणारं असं नाटक आहे आणि म्हणून मला ते करावंसं वाटलं.
बरं. आणि ह्याची जी कास्ट आहे ती खूप छान वेगळी आहे. एकीकडं ऋषिकेश जोशी आहे, क्षितिश आहे, तू आहेस. तुमच्या आता नाटक तर आलेलंच आहे, त्यामुळं त्याची तयारी तुम्ही खूप दणक्यात केलेली आहे. कसा होता साधारण रिहर्सलचा अनुभव, कसं जेलिंग झालं, वर्किंग केमिस्ट्री तुमची कशी होती, या सगळ्याबद्दल सांग.
सो ऋषिकेश बरोबर, ऋषिकेशचं नांदी मी पाहिलं होतं, त्याची इतर कामंही मी पाहिली आहेत. तर इतके तगडे कलाकार, क्षितिश ऑलरेडी ऑनबोर्ड होता, त्याच्याबद्दल मी ऐकून होते, रादर त्याचं काम पाहिलं होतं, पण त्याला पाहिल्यानंतर हाच तो हे कळायला मला थोडा वेळ लागला. आणि that says about him all की तो त्या त्या व्यक्तिरेखेत किती समरस होतो हे दिसतं. ऋषिकेशची नाटकाविषयीची जाण, त्याचा अभ्यास, या गोष्टीचं खूप कुतूहल होतं. संजय जमखंडी रुईयाचा आहे हे एक कारणसुद्धा पुरलं असतं मला नाटक करायला, पण त्याबरोबरच एक त्यांचं डेडिकेशन, त्या वाचनात आलेला त्या गोष्टीचा अंदाज की आपण जर वेळ या गोष्टीला देणार आहोत तर त्याबाबत इतर लोकांच्या मनात काय भावना आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं हा निर्णय घेण्यामागचं. त्याचबरोबर तालमीच्या दरम्यान ह्यांची इंटरॅक्शन, कारण काही सीन्स आहेत जे माझ्याशिवाय आहेत आणि त्याची आखणी बघताना ब्लॉकिंग जेव्हा संजय करत होता, ही सगळी प्रोसेस खूप गमतीशीर असते. त्याचा भाग झाल्याशिवाय त्याचा अंदाज येणं कठीण असतं आणि हा भाग कलाकारासाठी अतिशय मौल्यवान असतो आणि प्रियही असतो. ऑफकोर्स आपण इतके दिवस जी काही मेहनत घेतलेली ती मेहनत प्रत्येकजण घेतो, त्याची क्वालिटी कशीही असो, तो सिनेमा चालो न चालो, नाटक चालो न चालो, ती प्रोसेस जी आहे ती कोणालाही टाळता येत नाही आणि प्रत्येकजण तितकाच जीव ओतून टुकार सिनेमासुद्धा करतो. त्यामुळे प्रेक्षकांसमोर जेव्हा आपली कलाकृती जाते आणि त्यांची काय पावती मिळते यासारखं सुख जरी नसलं तरी कलाकाराचं सेल्फिश एक त्याचे जे काही त्याचा अनुभव असतो तो हा तालमींमधला असतो.
बाय the way, तू हे किती वर्षांनी नाटक करतेस, म्हणजे रंगभूमीवर किती वर्षांनी आलीस?
सो अगदी शेवटचं व्यवस्थित व्यावसायिक नाटक मी 96 साली केलं होतं, जावई माझा भला, जे रत्नाकर मतकरींचं सुयोगचं सुधीर भटांचं होतं.
ओ अरे बर. बर.
आणि त्यानंतर 2009 साली मी लहानपण देगा देवा, सुबकची जी नाटकं आली त्यातलं दुसरं नाटक, पहिलं सूर्याची पिल्ले होतं आणि दुसरं बाळ कोल्हटकरांचं लहानपण देगा देवा होतं.
हम्म, हम्म. बर. ओके. हं. हम्म.
सो टेक्निकली म्हणायला 16 वर्षांनी मी नाटक करते.
ओ बरोबर. हा एवढा जो गॅप गेला तो म्हणजे तू आत्ता रिहर्सल करताना ती भावना कशी होती? इतक्या वर्षांनी ते परत रंगमंच बघतीयस, काय मनात सगळ्या भावना होत्या तुझ्या?
सो अडचणी काहीच आल्या नाहीत.
हम्म.
ती शिस्त जी त्यावेळी अंगी म्हणजे काय, म्हणजे आम्हाला अगदी नाही हे असंच, म्हणजे मी पहिलं नाटक केलं ते यशवंत दत्त आणि उषा नाडकर्णींबरोबर केलं.
हम्म. बर. हम्म.
आऊ जेव्हा काम करायची तेव्हा प्रयोगाच्या आधी जाऊन बघायचं कुठे चुका पडल्या नाही आहेत ना, हे झालं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
तिथून ते आत्तापर्यंत टेक्निकली आपण खूप, म्हणजे माझ्या पिढीनं अगदी बेसिक्स बरण्यांवर शिफ्ट होणाऱ्या लाईट्सपासून स्पूल आणि ते सगळं पाहिलं आहे आणि आता हे सगळं, त्यामुळे खूप अचंबित व्हायला होतं.
ओके. हम्म. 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 ओके.
आणि हे टेक्निकल गोष्टींचं झालं.
हम्म.
पण त्याचबरोबर ती शिस्त आज खूप कामी येते की इतक्या वाजता पोचायचं आहे, आत्तापर्यंत आपलं हे व्हायला हवं आहे, आपल्या प्रॉपर्टीज आपण बघायच्या, ह्या छोट्या छोट्या गोष्टींपासून बाकीच्या गोष्टी.
ओके.
आणि फक्त आपल्याला पुन्हा एकदा रंगमंचावर उभं राहता येतंय या सारखं भाग्य नाही आहे.
अगदी.
कारण आपण सिरियल एखादी करतो की चला हे छान आहे, बाकीच्या गोष्टी जुळून आल्या ती होते. कदाचित सिनेमाही तसा होईल, पण म्हणून माझे सिनेमे आणि नाटकं खूपच मोजकी आहेत की या दोन गोष्टी मला आवडल्याशिवाय मी करणार नाही आहे.
बरोबर. आणि ह्या नाटकाची सहनिर्मिती सुद्धा तू केलेली आहेस, तर मला तुला विचारायचं असं आहे की हा रोल आवडल्यामुळं तू ती जबाबदारी घेतलीस का निर्मिती करायची हे आधीच ठरलं होतं आणि मग तू भूमिका घेतली, हे नेमकं कसं घडलेलं?
नाही, नाटक आवडल्यामुळे सहनिर्मिती केली आहे आणि मग रोलही आवडला, असं झालं.
बर. ओके. बरं. ओके.
प्रोसेस ही अशीच होती आणि अशीच असायला हवी असं मला वाटतं.
बर. बर.
कारण हे मी पुन्हा सांगते की स्क्रिप्ट आवडल्यामुळे ही गोष्ट करावीशी वाटते आणि तेच कारण असायला हवं.
ओके, घडलं हे सगळं. बर बर.
मुळात स्क्रिप्टच आवडलं नाही म्हणजे मला माहिती की एका नाटकाला अलीकडे मी नाही म्हटलं होतं आणि ते साधारण 16-17 प्रयोगात नाटक बंद पडलं होतं.
बर.
त्यावेळेला खूप गोष्टी मनात येतात की आपण घेतोय तो निर्णय बरोबर आहे का, आपल्याला हे खरं आपल्याला आवडत नाही पण प्रेक्षकांना आवडलं तर, आणि मग ते चाललं तर उत्तमच आहे, पण निदान पटलं नाही ते आपण केलेलं नाही आहे.
ओके. बर.
आणि ते जेव्हा झालं तेव्हा मला असं वाटलं की नाही, म्हणजे आपलं जे काही विचार चालले ते पूर्णपणे चुकीचे नाही आहेत. आपल्याला आपल्याचबद्दल काही वेळेला कमी कॉन्फिडन्स असतो आणि ते या गोष्टीबाबत वाटतं की आवडो न आवडो, चालो न चालो ही प्रेक्षकांची इच्छा, पण आपण जे करतोय ते इमानदारीनं आपण याबाबत करू शकतोय.
बर बर.
म्हणजे कुठेही असं वाटत नाहीये की हे करावं का, करायला हवं का, हे नाही झालं.
ओके. ओके. आणि गेल्या 20 म्हणजे 2 डिकेड्समध्ये ज्या काही छान अभिनेत्री आपल्या इंडस्ट्रीला मिळाल्या त्यातली तू एक आहेस. ते खूप नॅचरल तुझं ॲक्टिंग आहे. तरी पण तुझ्याबद्दलची प्रेक्षकांची एक खंत म्हणजे तू फार आम्हाला काम करताना दिसलेली नाहीस, म्हणजे पोटेन्शियल असून, टॅलेंट असून, तर हे असं का घडलेलं आहे?
त्याचं कारण एकच आहे की मी फक्त मराठी नाही, मी हिंदी, गुजराती, इंग्लिश आणि आता मल्याळम, तेलुगू असे सिनेमे केले आहेत.
सगळीकडेच. हां.
त्याचबरोबर आवडल्याशिवाय न करणं म्हणजे बेईमानी करणं असं कुठेतरी डोक्यात बसलंय.
बरोबर. ओके.
त्यामुळे त्या प्रकारचं काम आलं तरच करणं. जेव्हा ही 5 वर्ष गेली, जेव्हा मी ठरवलं की नाही, 2018-19मध्ये मी ठरवलं की नाटक करायचं आहे, त्यानंतर सुद्धा लॉकडाऊनची ही 3 वर्ष वगैरे वगैरे सगळं त्यांनीही गोष्टी अडल्या, पण चांगलं स्क्रिप्ट मिळाल्याशिवाय करायचं नाही या हट्टापायी थोडा वेळ लागतो.
बर बर. ओके.
आणि त्या दरम्यान इतर भाषांमध्ये मी गुजराती नाटक केलंच, जरी 2096 साली जावई झालं, त्यानंतर 2007 आणि 8मध्ये मी गुजराती नाटक केलं, गुजराती सिनेमा केला, मल्याळम सिनेमा केला आणि इंग्लिश नाटक केलं. पुरुष मी इंग्लिशमध्ये केलं विनय काकांबरोबर, विनय आपटे, भरत दाभोलकर यांच्याबरोबर. त्यामुळे रंगभूमीपासून लांब नाही राहिले, पण टेलिव्हिजनमध्ये एनिवे आम्ही ओव्हर एक्सपोज होतो.
लांब गेले नाही. ओके.
मग आपल्याला आवडतील असे रोल्स, अशा व्यक्तिरेखा कधी करायच्या त्यामुळे चोखंदळपणा थोडा ठेवावा लागतो.
बर बर. पुढचा प्रवास तुझा कसा असणार आहे? हे नाटक तर तुझं आता करणारच आहे, बाकी काय करणारच या वर्षी?
मला खूप वाटतंय काय काय करावं असं, पण तशा प्रकारच्या कलाकृती याव्यात आणि अशीच खूप सुंदर नाटकांची निर्मिती व्हावी.
बर.
टेलिव्हिजन आणि वेब शोजच्या प्रोडक्शनचं ही मनात आहे, त्याच्यावर काम चालू आहे.
बर.
तर ह्या सगळ्या गोष्टी जुळून येऊ देत.
बर.
छान काहीतरी मिळाल्याशिवाय त्याला हात घालायचा नाही, हे नक्की.
बर. आणि अभिनयाबरोबरच तुझं एक वेगळं अंग म्हणजे तू एक चांगली उद्योजिका सुद्धा आहेस, चांगला बिझनेसही तू करतेस, त्याची फार कमी लोकांना माहिती आहे. थोडंसं सांग, कशा काय काय करतेस तू इतर अभिनयाव्यतिरिक्त?
सो तुमच्यात असणारं पोटेन्शियल हे तुम्हाला खूप उशिरा लक्षात येतं असं मला वाटतं.
बर.
पण माझ्या आजूबाजूला देवाच्या कृपेनं अशी माणसं आहेत, परिवारात आहेत, माझा नवरा आहे आणि मित्रमंडळी माझी ही फार व्हॅल्युबल आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांच्या असं लक्षात आलं की अगं तू काय करतेस, तू कर ना हे, तू जर आम्हाला सांगतेस की तू हे कर, ते मार्केटिंग असू दे, पब्लिसिटी अँड ॲडव्हर्टायझिंग असू दे.
बर. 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 हम्म. हम्म.
त्याचबरोबर विषय नावाचं एक प्रदर्शन मी क्युरेट करते, म्हणजे भरवते.
हम्म. हम्म. हम्म.
तो जो काही फार व्यवहाराचा आणि काय म्हणूया उद्योग या दृष्टीनं मोठा भाग नाही आहे, पण स्मॉल छोट्या व्यावसायिकांना आणि त्यांच्या व्यवसायांना सपोर्ट करण्याचा आणि त्यातूनही एक खूप मोठा नसला तरी छान बिझनेस उभा केलेला आहे मी.
बर. बर. हम्म. ओके. ओके.
ते आहे.
हम्म.
रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये आम्ही कार्यरत होतो, आता पुन्हा त्याची काही त्या गोष्टी जुळून येतील अशी आशा आहे.
बर. ओके.
आणि ऑफकोर्स हे तर म्हणजे प्राण आहे.
कुठलं नवीन आउटलेट करणार पुन्हा चालू?
आता करू, त्याच्याविषयी बोलता येईल तेव्हा नक्कीच बोलूयात.
ओके. ओके, त्यावेळी आपण पुन्हा बोलू.
अगदीच अगदीच आवडेल मला.
बरोबर. खूप छान. मला वाटतं की शिल्पा, एकाच वेळी तू अनेक गोष्टी करतेस आणि त्या चांगल्या करतेस, तुझ्या मनाला पटतील त्याच करते, हे विशेष महत्त्वाचं आहे. त्यामुळं तू तुझं पूर्ण सर्वस्व देतेस. तर मला वाटतं की हे नाटकसुद्धा तसंच असेल. तर तुला या नाटकासाठी आणि जे काही नवीन करतेय त्याच्यासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you. धन्यवाद.